नमस्कार. If health is wealth is lost, something is lost. If health is lost, nothing is lost. If confidence is lost, all thing is not lost. But if character is lost, all thing is lost. मित्र हो, 1 सप्टेंबर 2025 एका वेगळ्या विषयावर आणि वेगळ्या पद्धतीने मी बोलणार आहे की तरुण माणसं दिवसेंदिवस की चारित्र्यहीन होत आहेत, नैतिकता संपत चाललेली आहे, आई वडील आणि समाजाचा आदर संपत चाललेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये सामाजिक बांधिलकी मानून कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व, जे बालपणापासूनच घराच्या बाहेर राहून, वसतिगृहात राहून, अमेरिकेला राहून ज्यांचं शिक्षण झालं, ते आज लातूरमध्ये कशा कशा पद्धतीनं आपलं आपलं अस्तित्व आणि सगळ्याला मोठं करत करत मोठं होणारे व्यक्तिमत्व म्हणजे अजित पाटील कव्हेकर. आपण त्यांच्याविषयी बोलत आहोत. तर हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेलं पाहिजे. त्यांचा चांगुलपणा, त्यांचा वाईटपणा, आम्ही फक्त चांगुलपणा सांगणार आहोत असं नाही, त्यांच्यातले दोषही आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी तुम्ही आशीर्वाद द्या, शुभेच्छा द्या. मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर आज म्हणजे 1 सप्टेंबरला अजित प्रतिभाताई शिवाजीराव पाटील कव्हेकर यांचा जन्मदिवस. आणि या जन्मदिनानिमित्त ते आमदाराचे पुत्र आहेत म्हणून शुभेच्छा नाहीत, ते जीप अध्यक्षाचे म्हणजे पुत्र आहेत म्हणून शुभेच्छा नाहीत, ते शिक्षण संस्थेचे सचिव आहेत म्हणून शुभेच्छा नाहीत, ते कव्याचे आहेत म्हणून शुभेच्छा नाहीत, तर ते एक आगळं आणि वेगळं व्यक्तिमत्व ज्यांनी आपलं बालपणापासूनचं शिक्षण वसतिगृहात राहून पुण्यातील नामांकित संस्थेत घेतलं, त्यानंतर लंडनला जाऊन MBA केले. मला आठवत आहे, नारायण राणे यांचा दौरा होता आणि कैलास अर्थात कव्हेकरांच्या बंगल्यावर ते येणार होते. त्यांची आणि माझी, अजित पाटील कव्हेकर आणि माझी पहिली भेट, आणि मी त्यांना बोलत होतो आणि त्यावेळा मला वाटत होतं की हे व्यक्तिमत्व काही राजकारणात सक्सेस होईल असं काही नाही, पण विचाराची प्रचंड प्रचंड परिपक्वता, अभ्यास, दूरदृष्टी, नियोजन, सकारात्मकता, संयम, निष्ठा, श्रद्धा आणि सबुरीना ते जेव्हा नगरसेवक झाले, 5 वर्षात त्यांना कव्हेकरांचे पुत्र म्हणून त्यांना महानगरपालिकेत स्थायी समितीवर घेतलं नाही, त्यांना महापौर केलं नाही, पण आक्रस्ताळपणा, आटाटाईपणा काहीही न करता त्यावेळा ते काम करत राहिले. आज त्यांच्यावर येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर त्यांना भाजप शहर अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. एक संयमी व्यक्तिमत्व, दुसऱ्या बाजूला संघर्ष करायची तयारी. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, चुकीच्या गोष्टीचा प्रश्न असेल, त्याविषयी आक्रमकता आणि दुसऱ्या बाजूला वडिलाचं चुकतंय तिथं चुकलं म्हणायची सुद्धा त्यांची मानसिक तयारी दिसून येते. म्हणून आम्हाला सांगावंसं वाटतं की अजित पाटील कव्हेकर एक चांगलं व्यक्तिमत्व. त्यांच्याकडे जर बघितलं, एक डॉक्टर लोक, शिक्षक लोक, व्यापारी लोक, त्यांचे मित्रमंडळ, 18 पगड जातीचे गोरगरीब कष्टकरी युवक त्यांच्या बरोबर आहेत. युवा मोर्चाचं अध्यक्ष म्हणून संघटन बांधत असताना त्यांनी अत्यंत संयमानं त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आमदारकीला ते इच्छुक होते, त्यांना उमेदवारी मिळाली नाही तरी ते नाराज झाले नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपण मुलाचा आग्रह धरतो, आपलं अपत्य म्हणजे वंशाचा दिवा, पण त्याने आपले दुसरे भाऊ रणजित पाटील असतील, त्यांच्या भगिनी ज्या अमेरिकेत राहतात त्या असतील, ते त्यांच्याविषयी तेवढाच प्रेम. आणि दोन मुली त्यांचे जेव्हा फेसबुक लाईव्ह किंवा रील पाहतो तेव्हा something is different, all are equal but some are more equal असं आम्ही अजित पाटलाकडे पाहतो. का वार्डामध्ये निवडून आल्यानंतर स्वच्छतेसाठी प्रयत्न करणे, रस्त्यासाठी प्रयत्न करणे, वृद्धांना चेअर फर्निचरची व्यवस्था करणे, पाण्याची व्यवस्था करणे, शालेय छोट्या मुलांना साई नंदनवनला ट्रिपला पाठवणे, एवढंच नाही तर दुसऱ्या बाजूला वृद्ध लोकांना तुळजापूरला पंढरपूरला पाठवणे. एका बाजूला मी पाहतो आजकालची धनदांडगी आणि जातदांडगी मुलं हे लोकांशी नीट बोलत नाहीत, शिव्या दिल्याशिवाय बोलत नाहीत. कोण ड्रग ॲडिक्ट असतंय त्यांना रात्र झाली की काही लोकांना करमत नाही, काही लोक कुठला तरी गॉड फादर मिळाला म्हणून अख्खा मतदारसंघ बर्बाद करतात आणि हम करे सो कायदा करायला बघतात. पण आपली संस्था असताना, आपली बँक असताना अत्यंत संयमानं, मग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विचार असतील, देवेंद्र फडणवीस यांचे विचार असतील, शिवाजी आपले संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे विचार असतील, बसवराजजी पाटील यांचे विचार असतील, आणि त्याचबरोबर त्यांचं जी कामाची पद्धत आहे, पुढं पुढं करायचं नाही याचा अर्थ लाचारी करायची नाही असं नाही. ज्या ठिकाणी जे करणं गरजेचं आहे ते करण्याची धाडस. आणि आम्ही अभिनंदन करू इच्छितो की परवा त्यांनी जेव्हा चुकीच्या ठिकाणी उद्घाटन होते. चुकीला चूक म्हणणं हे गरजेचं असतंय आणि ते चुकीला चूक म्हणण्याचं काम विद्यमान आमदार अमित देशमुख याला केलं. गुमास्त्याचा प्रश्न असेल आणि सगळ्यात महत्वाचं, मी बोलत बोलत थोडं बाजूला सरकलो की आपले कर्मचारी आपले बंधू आहेत, टीम वर्क आहे आणि आपल्या कॉलेजमधले, शाळेमधले, बँकेतले सगळ्याला भाईचारा, बंधुत्व, एकात्मता, मुंह में राम बगल में छुरी असे नाही, एक प्रेमाचं वातावरण राहिलं पाहिजे. आणि सकाळी उठल्यानंतर योगासन करा, जिम करा आणि ह्या सर्व ह्याच्यातनं आई वडिलाविषयी प्रेम, मित्राविषयी प्रेम, टीम मधल्या सहकार्याविषयी प्रेम. आणि आम्हाला असं वाटतं की ज्या पद्धतीनं ते वागत आहेत, ज्या पद्धतीनं पुण्याची शिक्षण संस्था असेल, संभाजीनगरची शिक्षण संस्था असेल, ज्या पद्धतीनं नांदेडची शिक्षण संस्था असेल, असं वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्रातलं कार्य, सामाजिक कार्य, मध्यंतरी त्यांनी ज्या पद्धतीनं लातूरला शिक्षण हब म्हणून काही वेगळं केलं पाहिजे यासाठीचा आग्रह धरत असताना पहिल्यांदा राष्ट्र, पुन्हा पक्ष आणि नंतर मी, ही भूमिका हे अजित पाटील कव्हेकर हे दिसतात. आम्हाला असं वाटतं की अजित नावातच काहीतरी जादू आहे, कारण ज्या पद्धतीनं अजित पवार हे आज पवार जे पॉवर म्हणत असताना अजित पाटील सुद्धा पाटील की न गाजवता नवीन नवीन होते, फोन उचलत नव्हते, आता प्रत्येकाला फोन करणे, बॅक फोन करणे, टीम सांभाळणे, पीए लोकांना प्रेमानं, माणुसकीनं आणि ममत्वानं, कारण टीम सुद्धा कमिटमेंटच्या भूमिकेतनं काम करताना दिसते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अत्यंत महत्वाची जबाबदारी मिळाल्यानंतर त्यांनी रमेश अप्पा कराड यांना भेटायला गेले, अर्चना पाटील यांच्या घरी भेटायला गेले, अभिमन्यू पवार यांच्या घरी भेटायला गेले, त्याचबरोबर संभाजी पाटील यांच्याकडे गेले, अरविंद पाटील असतील, अक्का असतील, सगळ्यांना. आणि हे करत असताना ज्या मुशीत भाजप आहे ते कुकडे काकांचा आशीर्वाद. आपण गुरुपौर्णिमेला जर पाहिलं, एका वेगळ्या पद्धतीनं गुरुविषयी आदर आणि एका बाजूला पहिले सुख निरोगी काया, दुसरं सुख धनमाया, आणि म्हणून आरोग्याचा विचार, जिम असली पाहिजे, जिम केली पाहिजे. नसता श्रीमंताची मुलं 12, 1, 2 ला उठतात, उठले तर फोन उचलत नाहीत, संपर्कात राहत नाहीत, पण सातत्यानं साथी हात बढ़ाना, एक अकेला थक जाएगा, मिलकर बोझ उठाना, या पद्धतीनं युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून निश्चित एक मवाळ पण तेवढेच आक्रमक, संयमी पण तेवढेच वेळ प्रसंगी कठोर होण्याची तयारी त्यांची दिसते. कुठेतरी अजित पाटलाचा बोलताना संतुलन गेलं असं कोणी म्हणू शकत नाही, कारण आई जिल्हा परिषदचे अध्यक्ष, बँकेचे वडील चेअरमन, माजी आमदार विलासराव देशमुखांना पराभूत केलेले आणि त्यांचे सुपुत्र म्हणून फिरवत असताना माझ्याकडे, माझ्या आई वडिलाकडे पहा आणि बेलफुल वहा माझ्यावर, अशा प्रकारची प्रवृत्ती न ठेवता अजित पाटलांना आम्ही अधिकात अधिक संघटन कौशल्य, कारण पक्षामध्ये हौसे नवसे गवसे सगळे असतात. या ठिकाणी फार मोठी कसरत आहे. हा भाजप हायकमांड ही कशा पद्धतीनं वागते हे ओळखणं कसं अवघड असतं की ज्या पद्धतीनं कोण कुणाला कधी डोळा मारतोय. डोळा मारणं म्हणजे जसं अमित देशमुखांनी प्रतापरावला आमच्या पक्षात या म्हणजे डोळा मारणं म्हणण्याचा प्रकार आहे. किंवा त्या ठिकाणी लातूरमध्ये वसंत विक्रम काळे यांनी अमित देशमुखला आमच्या पक्षात या, हे खुनवा खुनवी म्हणजे अखिया मिलाय कभी अखिया चुराय क्या तूने किया जादू, अशा प्रकारचं न करता मी अजित पाटलाला चांगल्या प्रकारे ओळखतो, त्यांच्या मिसेस त्यांनाही ओळखतो, त्यांचे बंधू रणजित पाटील त्यांनाही ओळखतो, त्यांचे मामा त्यांनाही ओळखतो. त्यांच्या वेळा अनेक वेळा भेटण्याचा, बोलण्याचा, पक्षकार्य असेल, संघटनात्मक असेल, बँकेचा असेल आणि गोरगरिबांच्या अडचणीत धावून जाण्याची प्रवृत्ती ही माणसाच्या लॉंग टर्म यशस्वीतेसाठी गरजेची असते. कारण आज आपण पाहिलं अजित पवार मराठा आहे म्हणून नाही, तर या ठिकाणी मायनॉरिटी सुद्धा मतदान आहे, या सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे. आणि ती त्यांची प्रवृत्ती एक दोन वेळा मला म्हटले त्यांनी की अर्चना पाटील ऍक्टिव्ह झाल्या पाहिजेत, हे ऍक्टिव्ह झाले पाहिजेत, ते ऍक्टिव्ह झाले पाहिजेत, सगळं कळत असतंय. बऱ्याच वेळा नेत्याला मुख्यासारखं, आंधळ्यासारखं, बहिऱ्यासारखं वागावं लागतंय, तीन माकडासारखं वागावं लागतंय. तसंही कधी कधी ते वागत असतील, पण ते वक्त किसी का इंतजार नहीं करता, वक्त का सब इंतजार करते हैं. म्हणून अजित पाटील कव्हेकर तुमच्या नेतृत्वात येणाऱ्या काळात तुमचे नेते तुम्ही सर्वजण मिळून येणाऱ्या काळात लातूर महानगरपालिकेत यश मिळावं. तुम्हाला फक्त लातूर महानगरपालिकाच नाही तर भविष्यात एक शैक्षणिक हब म्हणून तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. या ठिकाणचं कृषी औद्योगिक क्रांतीसाठी तुम्ही प्रयत्न करावेत. यासाठी मराठवाडा नेता आणि बद्दल परिवाराच्या वतीनं तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. आणि हे म्हणत असताना एवढाच उद्दिष्ट, कारण चांगली माणसं जपली पाहिजेत, तळहाताच्या फोडासारखं जपलं पाहिजे. माझा चूक असेल म्हणून सत्यजितवर अन्याय होता कामा नये. अजित पाटलाची चूक नसताना अजित पाटलाला बळवणं हे चुकीचं आहे, पण अजित पाटील कसं वागतात हेही बघणं गरजेचं आहे. म्हणून मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, आशीर्वाद द्या. धन्यवाद.